श्रीस्वामिसमर्थ. नमस्कार मंडळी, उद्या म्हणजेच 21 जुलै रोजी आलेले आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेचा दिवस हा आपल्या गुरूंना समर्पित असतो. त्याचबरोबर पौर्णिमा तिथी म्हटलं की माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांनासुद्धा हा दिवस समर्पित असतो. उद्याचा दिवस हा वर्षातून एकदाच येतो. गुरुपौर्णिमा ही वर्षातून एकदाच येणारी तिथी असते आणि त्याच्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्ही जे काही उपाय तपाय कराल तर ते नक्कीच सक्सेसफुल होतात. तर उद्याच्या दिवशी आपल्याला जेव्हा आपण आंघोळ करणार आहोत त्यावेळी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू ज्या आहेत त्या टाकायच्या आहे. कोणत्या वस्तू आहे आणि त्यांनी काय होणार आहे ही सर्व माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर आंघोळ नक्की कधी करायची आहे, आंघोळ करताना कोणता मंत्र म्हणायचा आहे, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा आणि आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. तर बघा, आंघोळीचे सुद्धा काही नियम आहे, म्हणजे आपल्या शास्त्रामध्ये काही नियम जे आहे ते घालून दिलेले आहे. प्रत्येक गोष्टीला नियम असतात आणि त्या नियमानुसार जर त्या गोष्टी व्यवस्थितरित्या आपण केल्या तर नक्कीच त्या गोष्टीचं जास्तीत जास्त फळ आपल्याला मिळत असतं. आता गुरुपौर्णिमा आहे, उद्याच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, कारण आपल्या गुरूंची आपल्याला सेवा करायची आहे. सूर्योदयाच्या अगोदर आपण उठलेलं असावं. आपल्या हिंदू धर्मामध्ये ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. पण आता सध्याच्या काळामध्ये कुणी ब्रह्ममुहूर्तावर उठत नाही, बरेचसे जण उठतात पण शक्यतो ते शक्य नाही आहे सध्याच्या लाईफस्टाईलमध्ये. आणि त्याच्यामुळे जर शक्य नसेल तर किमान सूर्योदय होण्याच्या अगोदर आपली आंघोळ झालेली असावी, एवढ्या वेळेमध्ये तरी आपण उठायला हवं, म्हणजे त्या वेळेमध्ये तरी आपण उठायला हवं. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये सूर्योदयापूर्वी स्नान करण्याचा नियम सांगितला आहे. त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. जर एखादा सणवार असेल, कोणताही असो, मग पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, दिवाळी असेल, गुढीपाडवा असेल, संक्रांत असेल किंवा मग गुरुपौर्णिमा, या ज्या तिथी आहेत यांना लवकर उठूनच आपण स्नान केलं पाहिजे. आता स्नान करत असताना आपल्याला काय टाकायचं आहे? गुरुपौर्णिमा, गुरुग्रह मजबूत करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. त्याचबरोबर गुरुवारचा दिवस असतो, त्या दिवशीसुद्धा तुम्ही काही सेवा कराल, आंघोळीच्या पाण्यामध्ये काही गोष्टी टाकाल तर तुमचा गुरुग्रह बळकट होतो. आता गुरुला आवडतं काय, किंवा <clears throat> आपले जे भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांना हळद अत्यंत प्रिय आहे आणि त्याच्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे. आता जर तुम्हाला शक्य असेल ना तर एक बॉटल घ्या किंवा मग एखादा डब्बा घ्या आणि त्याच्यामध्ये तुम्ही हळद जी आहे ती आपल्या बाथरूममध्ये एका डब्यामध्ये पॅक करून ठेवा, जेणेकरून जेव्हा जेव्हा असे शुभ दिन असतील तेव्हा तुम्हाला ती हळद घेऊन लगेचच टाकता येईल आणि विसरणार नाही. त्याचबरोबर तुम्ही प्रत्येक गुरुवारी हा उपाय जर केला, हळद जर थोडीशी तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर जरी हळद टाकली तरीसुद्धा तुमचा गुरुग्रह प्रतिकूल होतो, बळकट होतो आणि आपल्याला चांगली फळे जे आहेत ते द्यायला सुरुवात करतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये असं सांगितलं जातं की गंगाजल टाकून जरी तुम्ही आंघोळ केली तरीसुद्धा गंगेत आंघोळ केल्याचं किंवा गंगेत स्नान केल्याचं पुण्य जे आहे ते आपल्याला मिळतं. त्याच्यामुळे थोडंसं गंगाजलसुद्धा आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आपल्या धर्मामध्ये असं सांगितलं जातं की चुकूनही जेवण केल्यानंतर आपण आंघोळ करू नये. आंघोळ करण्याआधी आपण स्नानगृहसुद्धा स्वच्छ केलं पाहिजे. त्याचबरोबर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळस जी असते तर तुळशीची काही पानं आणि कडुलिंबाची पानंसुद्धा टाकायची आहेत. याने काय होतं, याने आपले ग्रह तर मजबूत होतातच, आपली स्थिती जी आहे, ग्रहांची स्थिती जी आहे ती चांगली होतेच, पण त्याचबरोबर आपलं आरोग्यसुद्धा चांगलं राहतं. आपल्याला माहीत आहे कुठे पण लागू द्या, आपल्याला थोडं जरी लागलं, थोडं बोट कापलं तर त्याच्यावरती आपण हळद जर टाकली तर लवकरात लवकर आपली ती जखम जी आहे ती भरून निघते. तर असे गुणकारी गुणधर्मसुद्धा ही हळद असेल, कडुनिंब असेल, तुळस असेल तर यांच्यामध्ये आहेत. आणि या तीन गोष्टी टाकून तुम्ही रोजच्या रोज आंघोळ केली तरीसुद्धा चालणार आहे. पण आता शक्य होत नाही, वेळ मिळत नाही, लक्षात राहत नाही, तर त्याच्यामुळे फक्त एखादी तिथी येईल, जेव्हा पौर्णिमा येईल, अमावस्या येईल किंवा इतर कोणत्या चांगल्या तिथी येतील, शुभ तिथी येतील, गुरुवार येईल, तर त्या दिवशी या गोष्टी टाकून नक्की आपण आंघोळ करायची आहे. कारण बघा, म्हटलं जातं की पवित्र नदीमध्ये स्नान केल्याने माणसाची पापे नष्ट होतात. आता आपण पवित्र नदीमध्ये स्नान करायला जाऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे धार्मिक मान्यतेनुसार आपण आपल्याच घरी थोडंसं गंगाजल आणून ते पाण्यामध्ये टाकून स्नान करायला हवं. आणि स्नान करत असताना बघा, मंत्राचा जप करणंसुद्धा अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. आता आंघोळ करताना सुद्धा आपल्या मनामध्ये वेगवेगळे विचार, आपलं कंटिन्यू दिवसभर आपल्या मनामध्ये वेगवेगळे विचार चालू असतात, पण त्याच वेळी जर आपण काही मंत्रोच्चार करत असाल तर ते विचार जे आहेत ते बाजूला जातात. तर त्याच्यामुळे आपण जेव्हा स्नान करत आहोत आणि आपल्याला स्नान करत असताना पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्य मिळवायचं असेल तर मग आपल्याला एक मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. तर हा मंत्र काय आहे हे मी तुम्हाला आता सांगते. हा मंत्र पठण केल्याने आपल्याला अक्षय पुण्य मिळतं असं शास्त्रात सांगितलं आहे. त्याचवेळी मनुष्याचे शरीर आणि आत्मासुद्धा शुद्ध होतो जेव्हा तुम्ही तो मंत्र म्हणतात आणि प्रत्येक कामाचे पावित्र्य जपले जाते. या मंत्राचा जप केल्याने आपल्याला निरोगी आयुष्य मिळतं, तसेच नकारात्मक ऊर्जासुद्धा आपल्यापासून दूर राहते. मान्यतेनुसार आंघोळ करताना या मंत्राचा जर तुम्ही जप केला, हा मंत्र जर तुम्ही म्हटला तर राहूचा अशुभ प्रभावसुद्धा कमी होतो. तर मंत्र काय आहे? गंगेचे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन् सन्निधी कुरु असा मंत्र आहे. गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन् सन्निधी कुरु. याचा अर्थ काय होतो? आता आपल्याला मंत्र म्हणणं जर शक्य नसेल, तो लक्षात ठेवणं जर शक्य नसेल तर आपल्याला साधा आपल्या मराठी भाषेमध्ये हे म्हणायचं आहे, हे गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी या नद्यांनो तुम्ही सर्व माझ्या या पाण्यामध्ये स्नानाला या, असं आपल्याला म्हणायचं आहे. आणि हा मंत्र म्हणून आपल्याला आपली आंघोळ जी आहे ती करायची आहे. लक्षात ठेवा, आंघोळ करताना म्हणजे ती लवकरच व्हावी, रोजच्या रोज आपली आंघोळ लवकरच व्हावी याच्याकडे विशेष लक्ष द्यायचं आहे. कारण काय होतं की आंघोळ न करता आपण काही जर कामं केली, आता महिला आहेत, महिलांनी जर आंघोळ न करता स्वयंपाक केला तर आपण रात्रीचं झोपलेलो असतो आणि रात्रीचं जेव्हा झोपतो तेव्हा बऱ्याचशा नकारात्मक गोष्टी आपल्यामध्ये असतात आणि त्या नकारात्मक गोष्टी आपण आंघोळ केल्याशिवाय निघून जात नाही. आणि आपल्यामधली जी नकारात्मकता आहे ती जर तुम्ही तसाच स्वयंपाक बनवत असाल तर ती आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीमध्ये जाणार आहे, त्यांचे विचारसुद्धा नकारात्मक होणार आहे. असं म्हटलं जातं की महिलांनी कधीच आंघोळ न करता स्वयंपाक बनवू नये, तर ते अत्यंत योग्य आहे. आपण आपली स्वच्छता करून आंघोळ करून फ्रेश माइंडने जर स्वयंपाक बनवला तर नक्कीच आपला स्वयंपाक तर चांगला बनतो, रुचकर बनतो आणि त्याचबरोबर आपल्या घरातील व्यक्तींनासुद्धा आपल्यामधली काही सकारात्मक ऊर्जा जी आहे ती देता येते. आणि अन्नपूर्णा माता जी आहे तिचा वास असतो आपल्या स्वयंपाकघरामध्ये आणि तिथे जाऊन आपण बिना आंघोळीचं जाण्यापेक्षा आपण जर स्वच्छ आंघोळ केली मग तिथे गेलो तर आपल्यालासुद्धा तितकंच पवित्र वाटतं आणि आपण जे स्वयंपाक बनवतो तो सुद्धा तितकाच पवित्र, रुचकर आणि छान होतो. त्याच्यामुळे हे नियम जे आहेत ते आपल्याला पाळूनच सर्व गोष्टी करायच्या आहेत. आता ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तर आपला दिवससुद्धा चांगला जातो. ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तर आपलं आरोग्यसुद्धा चांगलं राहतं. काही लोकांना अगदी सवय असते 10 वाजता उठायचं, 9 वाजता उठायचं, तर ही सवय अत्यंत चुकीची आहे. तुम्ही जेवढा लेट उठाल तेवढेच तुमच्या मागे आजार लागतील. सूर्योदयाच्या अगोदरच आपण उठलं पाहिजे, किमान तेव्हा तरी उठायला हवं. ब्रह्ममुहूर्तावर शक्य होत नाही तर सूर्योदयाच्या वेळी तरी अगोदर उठून तरी आपली आंघोळ जी आहे ती झालेली असावी. तर असे काही नियम आहेत. उद्याच्या दिवशी हे नियम पाळून त्याचबरोबर काही वस्तू ज्या आहेत त्या आंघोळीच्या पाण्यात टाकून नक्की आंघोळ करा. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.